सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील पंधरा नगर परिषद नगरपंचायतीपैकी अकोले, पारनेर आणि कर्जतची मुदत अद्याप संपलेली नाही. उर्वरित सर्व ठिकाणी मुदत संपलेली असून दोन दिवसांपूर्वी जिल्ह्यातील पंधरा नगर परिषद नगरपंचायतींच्या नगर अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. याच दरम्यान आज बुधवारपासून या निवडणुका होणाऱ्या सर्व नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या ठिकाणी प्रभागनिहाय मतदार यादीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. सप्टेंबर महिन्यात नगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील एक हजार तीनशे अकरा गावातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी पुराचा जबर फटका बसला आहे. या पावसात पाच लाख शहात्तर हजार आठशे एकोणऐंशी हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. कृषी आणि महसूल विभागाकडून बाधितांचे पंचनामे सुरू असून मंगळवार अखेर जिल्ह्यातील शेती पिकांच्या पंचनाम्यांची टक्केवारी ही नव्वद टक्क्यांच्या पुढे झालेली आहे. या पावसात बारा व्यक्ती मृत पावल्या असून पशुधन, नागरिकांच्या घरांचं, शेती जमिनी, रस्ते, जलसंधारणाची कामं, विहिरी यासोबत अन्य बाबींचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून आज किंवा उद्या जिल्ह्यातील नुकसानीची आकडेवारी उपलब्ध होणार असल्याचा अंदाज जिल्हा प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. शनी शिंगणापूर देवस्थान याबाबत खंडपीठानं जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश दिल्यानं दोन्ही बाजूच्या लोकांनी आपापल्या परीनं त्याचा अर्थ घेत आम्हीच कारभार पाहणार या भूमिकेतून काम चालू केलं आहे. परंतु अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांना दडपण आणलं जात असल्यानं कर्मचारी मोठ्या मानसिक दडपणात असल्याची चर्चा मंदिर परिसरात होतीये. राज्य शासनाच्या विरोधात माजी विश्वस्तांनी खंडपीठात अपील दाखल केली आहे. दोघांनी आपापली बाजू मांडली, त्यावर सध्या जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश खंडपीठाने दिलेत. याबाबत पुढील सुनावणी दहा नोव्हेंबर रोजी होणार आहे. पारनेर तालुक्यातील एका शेतकऱ्याची जमीन खरेदीच्या व्यवहारात तब्बल पन्नास लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशानुसार सोमवारी रात्री एमआयडीसी पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हसन आमिर राजे यांनी फिर्याद दिली आहे. जीर साहेबलाल शेख, नसीर साहेबलाल शेख, अबिदा अब्बास सय्यद आणि एकनाथ दगडू भगत या चौघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदापाठोपाठ तालुका पंचायत समिती सभापती पदही खुलं झालंय. आता गेल्या चार वर्षांचा वनवास संपणार असून सभापती पद खुलं झाल्यानं अनेक इच्छुकांच्या भाऊगर्दीत वाढ झालीय. गणनिहाय उमेदवारी जाहीर करताना पक्षश्रेष्ठींनाही मोठी कसरत करावी लागणार आहे. काल मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात पंचायत समिती सभापती पदासाठी आरक्षण सोडत पार पडली आहे. यामध्ये सभापती पद खुलं झालं आहे. दोन हजार सोळा मध्ये मागील पंचायत समिती निवडणुका पार पडल्या होत्या. त्यावेळी अटीतटीच्या झालेल्या लढतीत काँग्रेसचे चार सदस्य तर चार सदस्य विकास आघाडीचे निवडून गेले होते. त्यामुळे सभापती आणि उपसभापती पद हे अडीच अडीच वर्षांसाठी वाटून घेण्यात आलं होतं. परंतु आता राज्यातील राजकीय परिस्थितीमध्ये मोठे बदल घडून आलेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण अनुसूचित जाती महिला वर्गासाठी जाहीर झाल्यानंतर शिर्डीचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी लावलेल्या एका फ्लेक्स बोर्डनं शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. या फ्लेक्सवर लिहिलेला मजकूर थेट डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या एका विधानाशी जोडला जात आहे, ज्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर होण्यापूर्वी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी असं भाष्य केलं होतं की जर हे पद अनुसूचित जमातीसाठी राखीव झालं तर ते लोणी ते शिर्डी पायी पदयात्रा काढतील. सोमवारी आरक्षण जाहीर झाल्यानंतर डॉक्टर विखे यांचं हे विधान खरं ठरलंय. राहता बाजार समितीत आज लूज कांद्याला प्रति क्विंटलला सर्वाधिक बाराशे छप्पन्न रुपये भाव मिळालाय. प्रतवारीनुसार कांदा नंबर एक ला आठशे शहाण्णव ते बाराशे छप्पन्न रुपये, कांदा नंबर दोन ला पाचशे सहासष्ट रुपये ते आठशे पंच्याण्णव रुपये, कांदा नंबर तीन ला दोनशे रुपये ते पाचशे पासष्ट रुपये. अहिल्यानगर दौंड रेल्वे लाईनवर सारोळा कासार पूर्वीचं गेट नंबर चोवीस शेजारी तयार केलेल्या भुयारी मार्गात पावसाचं पाणी साचत असून त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या तीन चार गावांतील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. यात साचणाऱ्या पाण्याबाबत तातडीनं उपाययोजना कराव्यात, अन्यथा मंगळवारी सारोळा कासार रेल्वे स्टेशन इथं रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सारोळा कासार आणि घोसपुरी गावच्या नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे. वंजारी समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गातील एस टी आरक्षण सरकारनं तात्काळ मंजूर करून स्वतंत्र महामंडळ स्थापन केल्याशिवाय मागे हटणार नाही. त्यासाठी वेळ प्रसंगी वाटेल ती किंमत मोजून राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा जय भगवान संघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी दिलाय. शेवगावचे तहसीलदार आकाश दहाडदे यांनी आश्वासन दिल्यानंतर दोन तासांनी पुकारलेलं आंदोलन मागे घेण्यात आलंय. गुजरात राज्यात स्थापन करण्यात आलेल्या गुजरात सहकार विद्यापीठाच्या निर्णयाचं स्वागत करत महाराष्ट्रातही सहकार क्षेत्राच्या विकासासाठी राज्यातील पहिले सहकार विद्यापीठ अहिल्यानगर जिल्ह्यात स्थापन करण्यात यावं अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी केली. लोणी इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत त्यांनी या संदर्भात निवेदन दिलं. अहिल्यानगर जिल्ह्यात साखर, दूध, बँकिंग आणि कृषी क्षेत्रातील सहकारी संस्था प्रभावी कार्यरत असून सहकार क्षेत्राच्या शैक्षणिक आणि संशोधनात्मक उन्नतीसाठी इथं विद्यापीठ स्थापन होणं गरजेचं असल्याचं खताळ यांनी निवेदनातून स्पष्ट केलंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.